सातारा गुन्हे शाखेकडून धडक कारवाई करत तेवीस चोरी दरोड्यातील बावन्न लाखांचे सोने हस्तगत. सातारा जिल्ह्यामध्ये घडलेल्या एक दरोडा, आठ चेन स्नॅचिंग, तीन जबरी चोरी, आठ घरफोडी चोरी अशा एकूण तेवीस गंभीर गुन्हे करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. या कारवाईत बावन्न लाख रुपयांचे बावन्न तोळे सोने हस्तगत करण्यात आले आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल आणि कोयता असा मुद्देमाल पोलिसांकडून जप्त करण्यात आला आहे. सचिन भोसले, राहणार फडतरवाडी, तालुका जिल्हा सातारा हा त्याच्या साथीदारांसह ही चोरी करत होता. सचिन भोसले आणि त्याचे सात साथीदार यांनी सातारा जिल्ह्यात एकूण तेवीस गुन्हे केल्याचे समोर आले आहे. या कारवाईत चोरीचे सोने विकत घेणाऱ्या दोन सराफ दुकानदारांनाही अटक करण्यात आली आहे. आशिष चंदुलाल गांधी, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव आणि संतोष जगन्नाथ घाडगे, राहणार देगाव, तालुका जिल्हा सातारा या सराफांनाही गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे.
प्रक्रिया कशी चालते तुमची?
नाही, हे बघा, तो सर्क्युलरमध्ये आहे की एफ आय आर देणे, त्यांना सांगणे आणि त्यांनी जर ते घेतलं असेल तर देणे. आता यावेळेला सुदैवाने त्यांनी ते दागिने घडवलेले नव्हते, म्हणजे जे होते ते आम्हाला तसेच मिळाले, म्हणून आम्ही ते ताब्यात घेतलेत, जप्त केलेत. त्यांना आम्ही आपण त्यांना काय म्हणतात त्याला, त्यांचं साक्षीदार बनलेत ते आमचे. तो रेकॉर्ड आला आहे की बाबा हे त्यांनी विकले होते म्हणून त्या आरोपीने. नाही, त्याच्यामध्ये फक्त मी एवढंच सांगेन की माननीय डी जी ऑफिसचं एक सर्क्युलर आहे की जेव्हा ब-, बऱ्याच वेळा काय होतं की चोर आम्ही किंवा सोनार पकडतो, आपलं चोर पकडतो, घरफोडे पकडतो, जबरी चोरी, त्यात सोनं जे गेलेलं असतं ते कुठेतरी विकलं गेलेलं असतं आणि मग ते सोनाराकडे विकलं गेलेलं असतं. आता या सगळ्या ह्याच्यात माननीय डी जी ऑफिसने एक सर्क्युलर काढलेलं आहे आणि त्या सर्क्युलरमध्ये दोन बाबी आहेत. एक तर पोलिसांनी कुठली काळजी घेणं अपेक्षित आहे, जेव्हा सोनाराकडे जातील तेव्हा की ती एफ आय आर देणं, त्यांना सांगणं, त्यांचा सगळा रेकॉर्ड बघणं. आणि दुसरी एक अपेक्षा आहे ती सोनारांनी स्वतःहून काही वैयक्तिक गोष्टी प्रॉपर मेंटेन करणं, सी सी टी व्ही लावणं आणि या सगळ्याच या सगळ्याच्या आधारे ते सर साग सार्व म्हणजे सर्वत्रिक असं ते सर्क्युलर आहे, कॉम्प्रेहेन्सिव्ह ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणू तसं सर्क्युलर आहे ते. आणि त्या सर्क्युलर सर्क्युलर मध्ये ह्या गुन्ह्यामध्ये एटी फाय पर्सेंट झालं अगदी.
सगळे काहींमध्ये शंभर टक्के असं आहे.
तर हां तर तर या या सर्क्युलरमध्ये जी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे ती आणि आमच्याकडनं ह्या पाळूनच आम्ही हे केलेलं आहे. आणि म्हणून तर आम्ही दोन सोनारे ह्याच्यात अटक केले ज्यांचा सहभाग दिसला. आता ह्याच्यात म्हणजे काही प्रमाणात यावेळेला प्रेशर मी सांगेन की सोनार मलाही भेटून गेले त्यांच्या ह्यांच्यातर्फे, तेव्हा मी त्यांना हेच सांगितलं की हे सर्क्युलर आहे, त्या सर्क्युलरनुसार आम्ही कारवाई करू. काय आहे की मग आरोप प्रत्यारोप होतात ना, मग हे असेच मागतायत, व ज्याला आपण अनकॉन्स्टिट्युशनल इलिगल मीन्सने मागतायत तसं न करता माझ्या स्पष्ट सूचना होत्या आणि आम्ही ते पाळलं की जे सर्क्युलर आहे त्याच्यानुसारच आम्ही जाऊ. आणि मी सोनारांना आवाहन केलं होतं, म्हणजे सोना सराफा असोसिएशनच्या आहे ना, की तुम्हीसुद्धा ही शेवटी तुमची जी पार्ट आहे, सी सी टी व्ही लावणं, रेकॉर्ड ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. कारण जिथपर्यंत ते होणार नाही तिथपर्यंत शेवटी जर उद्या प्रत्येकजण म्हटला की बाबा आमच्यावरच अन्याय होतोय, तर मग ज्याचं सोनं गेलंय, ज्याची चोरी झाले त्याला काय उपयोग आहे ना, त्याचा काय समाधान काय त्याला मिळणार? आम्ही चोर पकडू, प्रेस कॉन्फरन्स घेऊ, सगळं करू, पण शेवटी त्या माणसाला जिथपर्यंत सोनं मिळत नाही, कारण ह्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ एटी फाय पर्सेंट रिकव्हरी केले गेलेल्या ह्याच्यात, which is good. Otherwise मग म्हणजे इवन जे आत्ताच्या आमच्या बॉसेस म्हणजे डी जी ऑफिसचंही म्हणणं आहे की तुम्ही नुसतंच काय होतं आहे की नुसतंच एक आरोपी अटक करायचा, गुन्हा उघडकीस दाखवायचा, त्याला काय अर्थ नाही उरत. कारण शेवटी या गोष्टीमध्ये जिथपर्यंत ते जो मुद्देमाल गेला आहे तो बऱ्यापैकी सबस्टॅन्शियल रिकवर होत नाही तिथपर्यंत ते हे आहे. त्यामुळे हा प्रश्न आला होता, त्यांनी नंतर काही मला वाटतं एल सी बी ऑफिसला इथे गेले होते, पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की आमच्याकडनं कोणताही अन्याय होणार नाही, जिथे आमच्याकडे पुरावा आहे तिथेच आम्ही जाऊ, आम्ही जी ते सर्क्युलर आहे त्याचा पूर्णपणे ज्याला काय म्हणू फॉलोअप करू, मात्र तुम्ही तो फॉलोअप घेणे शेवटी तुम्ही सराफा असोसिएशन म्हणून त्यांची जबाबदारी आहे, ती त्यांनी करणं हे अपेक्षित आहे. तर एकच उद्देश होता ह्या प्रेस नोटमध्ये की कुठेतरी काहीतरी सगळ्यांना एक सोशल दबाव पाहिजे की चोरीचं सोनं घेतलं जाऊ नये, कारण शेवटी चो सोनं चोरणारं कधी चोरेल जेव्हा ते विकलं जातं. आणि काही प्रमाणात आमचं आता हे सराफा असोसिएशनचीच लोक आहेत, असं काय आमचं काय असं म्हणणं नाही की ते आरोपी आहेत किंवा काय, त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या लोकांविरुद्ध खोटी कारवाई होते, त्यामुळे त्यांनी प्रेशर टाकायचा प्रयत्न केला. आमचं हेच म्हणणं होतं की असं प्रेशर टाकणं चुकीचं आहे, कारण आमचं म्हणणं आहे की आम्ही ती पूर्णपणे हे घेतोय, म्हणजे काळजी घेतोय, आणि त्याच्यातनं तो एक मुद्दा होता. या आपल्या अनुषंगाने माझं तेवढंच आव्हान आहे त्यांना की जेणेकरून ह्या सगळ्या ह्याच्यातनं तो जो ज्याचं सोनं जातं तो भरडला जाणार नाही आणि त्याला ते मिळेल, ही आमची इच्छा आहे.